नमस्कार, मी विशाल राणे, ABnine Marathi TV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे Sindhudurg जिल्ह्यातील Kandalgaonमधील. गेले 2 दिवस कोकणात जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडतो आहे आणि त्याचा फटका आज सकाळी सर्वसाधारण 9:30च्या सुमारास गावातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा क्रमांक 2 इमारतीचे छप्पर कोसळले. आज शनिवार शाळा चालू असताना अतिशय गंभीर घटना तिथे घडली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. ग्रामस्थांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. शाळेच्या छप्पर डागडुजीसाठी मागील 3 वर्षे सरकारी दप्तरी अर्जांद्वारे कल्पना देऊन सुद्धा शासनाच्या दुर्लक्षितपणामुळे हा प्रकार घडला असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. हे वृत्त समजताच घटनास्थळी गावचे सरपंच श्री रणजित परब, पोलीस पाटील मॅडम सौ शीतल परब, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य यांनी तत्काळ धाव घेतली आणि चौकशी केली. स्थानिकांनी सर्व विद्यार्थ्यांना बाहेरील आवारात आणले आणि पडझड झालेल्या ठिकाणी आवराआवर करायला सुरुवात केली. यावेळी साळकरवाडी, परबवाडी आणि मुळीवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sindhudurg प्रतिनिधी विशाल राणे, धन्यवाद.